नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
तिलारी घाटात धोकादायक वळणावर पुन्हा मोठा कंटेनर अडकून वाहतूक ठप्प. दोडामार्ग ते गोवा बेळगाव कोल्हापूर जवळचा मार्ग असलेल्या तिलारी घाटात या अगोदर देखील अवजड वाहने यांना बंदी असताना घाटातून प्रवास करताना अनेक वेळा तिलारी घाट बंद होऊन वाहतूक ठप्प होणे, प्रवासी गैरसोय या घटना वाढल्या होत्या. या गाड्या बंद होत्या, पण शनिवारी सायंकाळी अवजड कंटेनर तिलारी घाटातून गोवा दिशेने जात असताना तिलारी घाटात एका धोकादायक वळणावर अडकून पडल्यानं शेकडो वाहने, दुचाकी वाहने दोन्ही बाजूंनी अडकून पडली. चंदगड दोडामार्ग पोलीस अवजड वाहने यावर कारवाई करत नसल्याने या अवजड वाहनांना पुन्हा आपला मोर्चा तिलारी घाटातून वळवला आहे. अशा वाहनावर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. रात्री सात वाजेपर्यंत रस्ता खुला झाला नव्हता. एस टी बसेस, खाजगी वाहनेही अडकून पडली होती. दोडामार्ग तालुक्यातील संततधार पावसामुळे गिरोडा तालुक्यातील शेतकरी नेस्तनाबूत. संपूर्ण भातशेती वाया. तातडीनं पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी. गेल्या काही दिवसापासून पडत असलेल्या संततधार पावसाने शुक्रवारी रात्रीपासून झोडपून काढल्याने हातातोंडाशी आलेलं भातशेती कापणीच्या हंगामातच आली असताना पावसाने भुईसपाट केले आहे. मोठ्या प्रमाणात भातशेतीमध्ये पाणी शिरून अवकाळी पावसाच्या निसर्ग कोपाने शेतकरी नेस्तनाबूत झाला आहे. गिरोडा गावातील काबाड कष्ट करणारा शेतकरी विनायक रामा गवस यांची संपूर्ण भातशेती नष्ट झाली आहे. तेव्हा शासनाने तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. दोडामार्ग तालुक्यातील अनेक गावात आजही पिढ्यानपिढ्या चालत आलेली शेती आजही परवडत नसली तरी हक्काने धान्य म्हणून लोक आजही शेती करतात. पण गेल्या काही दिवसापासून पडत असलेल्या पावसाने शेतीची धुळदाण केली आहे. भातशेती नष्ट झाली, यामुळे उपासमाराची वेळ आली आहे. अनेक गावात भातशेती नष्ट झाली आहे. शुक्रवारपासून पडत असलेल्या पावसाने आणखी कहर केला. शेतात पाणी फुटेपर्यंत पाणी साचले, पाणी आड त्यामुळे पिके आडवी झाली. गिरोडा गावातील शेतकरी विनायक रामा गवस यांची संपूर्ण भात शेती नष्ट झाली आहे. त्यामुळे झालेलं प्रचंड नुकसान पाहून कुटुंबाला धक्का बसला. राज्य सरकारने हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई जाहीर करावी. सिंधुदुर्ग जिल्हा समावेश केला आहे. तेव्हा दोडामार्ग तालुक्यातील ज्या ज्या गावात अवकाळी पावसाचं नुकसान पावसाने नुकसान केलं आहे त्यांच्या तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे. विजघर चेकपोस्ट कुंभवडे मार्गे चोरटी दारू वाहतूक करण्यासाठी कोण करतो भांडवली? दोडामार्ग पोलिसांकडून अद्याप मोठी कारवाई का नाही? गोवा सीमेवर असलेल्या दोडामार्गमधून मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीची दारू लाखो रुपये कर चुकवेगिरी करून घाटमाथ्यावर नेली जाते. विजघर चेकपोस्ट कुंभवडे मार्गे मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जाते. वेळोवेळी घाटमाथ्यावर येथील पोलीस राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई केली आहे, पण दोडामार्ग पोलिसांनी अद्याप मोठी कारवाई केलेली नाही. त्यामुळे कोण करतो मांडवली करून ही वाहने सोडतात, या मागचा खरा सूत्रधार कोण? सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक याकडे लक्ष देणार काय? दोडामार्ग पोलीस ठाणे झाल्यापासून दोडामार्गमध्ये एकही मोठी कारवाई झालेली नाही. विजघर चेकपोस्ट येथील अनेक डंपर वर जातात, जाताना दारू भराय भरायची, येताना खडी भरून आणायची, या डंपरची तपासणी का होत नाही?
पकडलेला डंपर या अगोदर देखील दारू भरून वीजघर चेकपोस्ट येथून गेला होता. दारू वाहतूक करण्यामागे नानोडा गोवा येथील दारू विक्री करणारा एक तरुण आहे. दुकान आहे, होलसेल दारू विकली जाते. तो कालच्या घटनेत फरार आहे. गोवा राज्यात लाखो रुपये दारूची भरणी करून दररोज सात ते आठ वाहने घाटमाथ्यावर नेली जातात. काही पोलिसांची साथ आहे. तळकट, कुंभवडे तसेच तिलारी घाट दारू वाहतूक सोयीचं आहे. पावसाळ्यात फक्त मोर्ले ते पारगड रस्ता येथील तेरवणमधून दारू नेता येत नाही, पण उन्हाळ्यात दारू वाहतूक होते. दोडामार्ग गोवा सीमेवर चेकपोस्ट बंद असते. नानाडी गोवा, खोलपे गोवा येथील गाड्या भरून दोडामार्ग तसेच साळ पुनर्वसन येथून गाड्या भरून वाहतूक केली जाते, पण दोडामार्ग पोलिसांकडून मोठी कारवाई झाली नाही. लोकांना पकडून दिलेल्या गाडीवर कारवाई झाली. शिवाय केस दाखलण्यासाठी पिण्यासाठी दारू नेतात हे पर्यटक कोंबड्या वाहतूक वाहने यावर कारवाई बेडगा उभारला आहे. अनेक दारू वाहतूक करणारे दलाल हे वीजघर चेकपोस्ट येथे कोण पोलीस कर्मचारी होमगार्ड ड्युटीवर आहे याची विचारपूस करतात. तेव्हा वीजघर चेकपोस्ट येथे असलेल्या पोलीस कर्मचारी होमगार्ड यांचे मोबाईल कॉल डिटेल्स काढल्यावर बरेच काही उघडकीस येणार आहे. दोडामार्गे गोवा बनावटीची दारू घाटमाथ्यावर नेली जाते हे राज्य उत्पादन भरारी पथक यांना आहे. त्यांनी या दोडामार्गमध्ये मोठी कारवाई केली नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दारू वाहतूक दलाल मांडवली करून वाहतूक करतात हे उघड आहे. तेव्हा तळकट कुंभवडे वीजघर चेकपोस्ट येथील होणारा अवैध दारू वाहतूक रोखण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कठोर पावले उचलली पाहिजेत. वेदना जागवते संवेदना या संवेदनेतून जेव्हा कृतिशील कार्य घडतं तेव्हा नावलौकिक वाढतो. समाजहिताचं भरीव कार्य पोस्टल कॉलनी वाकडच्या आनंद ज्येष्ठ नागरिक संघानं केलंय. माणुसकीचा झरा हाच आहे संघाचा इरादा. या उत्तीर्त सार्य सार्थ करणारे महान कार्य आनंद ज्येष्ठ नागरिक संघ पोस्टल कॉलनी वाकडने केले. ज्या समाजाला आपण राहतो त्या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून संघाने फूल नाही तर फुलाची पाकळी स्वरूपात सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील सीना नदीच्या काठी वसलेल्या परंतु आता पुराने वाताहत झालेल्या घाटणे गावातील एकशे दहा उद्ध्वस्त उंबरठ्यांना दिवाळी आनंदात दिवाळी जावी म्हणून ज्येष्ठ नागरिक संघाने मदतीचा हात दिला. संघाने दिवाळीनिमित्त नुकतेच पाच किलो गहू, दोन किलो तांदूळ, एक किलो साखर, एक लिटर गोडे तेल, अर्धा किलो तूर डाळ, अर्धा किलो मूग डाळ, पावशेर चहा पावडर, दोन बिस्किट पुडे, मिठाईचा बॉक्स, वासाचे तेल, उटणे, अंगाचा साबण, आकाशकंदील, ब्लँकेट व रुपये पंधराशे असे पाकिट एकूण पंच्याहत्तर किट करून प्रत्यक्ष पूरग्रस्तांना घरी जाऊन त्याचं वाटप केलं. या सर्वांगसुंदर मदतीमुळे त्यांचा चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळालं. संघाच्या कष्टाचं सार्थक झालं. संघाने त्यासाठी पूरग्रस्त निधी संकलन समिती स्थापन केली. समितीचे कामकाज मुरलीधर लहाने यांच्या अध्यक्षतेखाली सुरेश बोरकर, माधव बराटे, अशोक बोंडे, आप्पासाहेब तेली, श्रीकांत रेवणवार, रामचंद्र कळमकर, सुभाष वाणी, प्रवीण कुलकर्णी, आसावरी लहाने, प्रतिभा गवळी यांच्या साथीने पार पाडले. आनंद ज्येष्ठ नागरिक संघाने अध्यक्ष भागवत कोल्हे यांच्या उत्तम मार्गदर्शनाने तसेच घाटणे गावातील ऋतुराज देशमुख, सरपंच मुकुंद देशमुख, पोस्टमास्तर रवींद्र जाधव, आरोग्य खाते रुपाली पाटणे, आशा वर्कर यांचं सहकार्य याला लाभलं. आनंद ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रसिद्धी विभाग प्रमुख अशोक बोंडे, हेमांगी बोंडे यांनी वरील सविस्तर माहिती पत्रकार बाबू डिसुजा यांना दिली. दौलत कारखान्यावर दहशतवादी कृत्य घडत असतानाही दौलतचे सर्वेसर्वा व संचालक मंडळ गप्प का? दौलत कारखान्यात अथर्व कंपनीकडून चाललेली दहशत याचा जाब विचारण्याऐवजी दौलतचे सर्वेसर्वा व संचालक मंडळ मूक गिळून गप्प बसले आहेत. याबाबत दौलतचे सर्वेसर्वा व संचालक मंडळ बघ्याची भूमिका घेत आहेत, हे निंदनीय आहे. अथर्व कंपनी जे कायदेशीर न्याय मागतात त्याच्यावरच अन्याय करते आहे. एवढेच नाही, एफ आर पी मागणारे कामगार हे कारखाना बंद पाडत आहेत. असं खोटं बोलून जाहीर करायचे तर कामगारांची बदनामी करण्यासाठी ऑफिस स्वतःच्या बाउन्सरकडून फोडून टाकायचे. याचबरोबर ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड उदय नारकर यांना ठार मारण्याची धमकी देऊन दहशत निर्माण करायची असं सुरू आहे. त्यामुळे दौलतचे सर्वेसर्वा व संचालक मंडळ हे दहशतवादी कृत्य करून कामगार व शेतकरी यांच्यावर अन्याय करणाऱ्या अथर्व कंपनीसोबत आहेत की काय कामगार, शेतकरी, सभासद व चंदगड तालुक्यातील जनतेसोबत आहेत ते जाहीर करावं. यासाठी दौलतचे सर्वेसर्वा गोपाळराव पाटील यांच्या घरी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा बारा वाजता दौलतचे सर्वेसर्वा गोपाळराव पाटील यांच्या घरी दौलत बचाव कृती समितीसह कामगार, सेवानिवृत्त कामगार, ऊस उत्पादक शेतकरी सभासदासह विविध सामाजिक संघटना व कार्यकर्ते यांचे शिष्टमंडळ भेटणार आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.